नमस्कार, मी पंजाबराव डख, हवामान अभ्यासक, मुक्काम पोस्ट कोकळी धामणगाव, तालुका सेलू, जिल्हा परभणी. मी आज आहे 7 सप्टेंबर 2024 आणि आज श्रीचं आगमन झालं आहे आणि आजपासून खास करून शेतकऱ्यासाठी एक आनंदाची बातमी सांगणार आहे, कारण की आतापर्यंत पावसानं खूप म्हणजे नुकसान केलं. मग आता शेतकऱ्याचं सोयाबीन आणि उडीद काढायला आलं तर शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी म्हणून राज्यामध्ये फक्त आता 14 तारखेपर्यंतच राज्यात 14 सप्टेंबरपर्यंत भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर 15पासून राज्यातला पाऊस म्हणजे वरुण राज्य विश्रांती घेणार आहे, रजा घेणार आहे, म्हणून हा सर्व शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात घ्यायचा. राज्यात सांगायचं झालं तर श्रीच्या आगमनाच्या वेळेस विदर्भात पाऊस चांगला पडणार आहे. राज्यात 7, 8, 9 दरम्यान सांगायचं झालं तर तुम्हाला सांगतो, राज्यात 7, 8, 9 दरम्यान पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र या भागामध्ये म्हणजे तुरळक ठिकाणी म्हणजे भाग बदलत पाऊस पडणार आहे, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. म्हणजे आणखीन 3 दिवसात पूर्व विदर्भ, पश्चिम विदर्भ, दक्षिण महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र पाऊस पडणार आहे. म्हणजे 9 तारखेपर्यंतच पाऊस सप्टेंबरपर्यंत राहणार आहे. त्याच्यानंतर परत सांगू इच्छितो, पश्चिम महाराष्ट्रात पश्चिम महाराष्ट्रातल्या सर्व शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी, कारण तिकडे आता कांद्याचे रोप टाकायचे. मग पश्चिम महाराष्ट्रामध्ये 10 सप्टेंबरपासून वरुण राजाची विश्रांती घेणार आहे. म्हणजे तो पाऊस कशी विश्रांती घेणार आहे, पुणे जिल्हा, सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, सोलापूर 10 सप्टेंबरपर्यंत विश्रांती घेणार आहे. आणि फक्त स्थानिक वातावरण तयार होऊन फक्त दुपारनंतर ऊन पडल्यानंतर एखादा पाऊस होऊ शकतो, त्या जिल्ह्यात होऊ शकतो, तेवढं मात्र लक्षात द्यायचं. पण पश्चिम महाराष्ट्रात आणि सातारा, सांगली, सोलापूर, कोल्हापूर, पुणे या भागात मात्र 10 तारखेच्या नंतर विश्रांती घेणार आहे, म्हणून ही त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. त्याच्यानंतर 14च्या नंतर ते एकदम पश्चिम महाराष्ट्र कडक ऊनच पडेल, म्हणून हे देखील लक्षात घ्यायचं. त्याच्यानंतर 8 सप्टेंबर ते 14 सप्टेंबर दरम्यान अमरावती, अकोला, नागपूर, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, हिंगोली, जालना, परभणी, बीड, संभाजीनगर, जळगावपर्यंत या जिल्ह्यात दररोज म्हणजे 8 ते 14 सप्टेंबर दरम्यान दररोज भाग बदलत जोराचा पाऊस दुपारच्या नंतर पडणार आणि रात्रीपर्यंत भाग बदलत पडणार, म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर परत एक सांगू इच्छितो, 12, 13, 14च्या दरम्यान म्हणजे 12, 13, 14च्या दरम्यान अमरावती जिल्हा, अकोला जिल्हा, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर, जळगाव म्हणजे 12 ते 14च्या दरम्यान जोराचा पाऊस पडणार आहे. म्हणजे ह्या जिल्ह्यामध्ये म्हणजे अमरावतीपासून परत एकदा सांगतो, 12 ते 14च्या दरम्यान अमरावती, अकोला, बुलढाणा, यवतमाळ, वाशिम, परभणी, जालना, संभाजीनगर, आणि जळगाव इथपर्यंत काय होणार आहे, जोराचा पाऊस पडणार आहे, भाग बदलत पडणार आहे, म्हणून ह्या अंदाज लक्षात घ्यायचा. त्याच्यानंतर विदर्भातल्या शेतकऱ्यासाठी सोयाबीन त्यांचं काढायला आलेले आहे, म्हणून विदर्भातल्या शेतकऱ्याला एक आनंदाची बातमी. विदर्भात 15 सप्टेंबरपासून वरुण राजा विश्रांती घेणार आहे, रजा घेणार आहे. ज्यांचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे तुम्ही काढायचं आणि लगेच दुसऱ्या दिवशी हडकल्याच्या नंतर तुम्ही तुमची वळे घ्यायची, म्हणून हे लक्षात घ्यायचं. पश्चिम महाराष्ट्रामध्ये 10 सप्टेंबरपासून वरुण राजा विश्रांती घेणार आहे, म्हणून त्यांच्यासाठी आनंदाची बातमी. ज्यांचं कोणाचं सोयाबीन असो, उडीद असो, तुमच्यासाठी म्हणजे काढायचं असलं तर 10 सप्टेंबरपासून तुमच्याकडे पाऊस विश्रांती घेणार आहे, रजा घ्यायला सुरुवात होणार आहे, म्हणून हे लक्षात येतं. मराठवाड्यामध्ये मात्र 14 सप्टेंबर नंतर वरुण राजाची विश्रांती राहणार आहे, म्हणून मराठवाड्यातल्या 5-7 जिल्ह्यातल्या लोकांनी ही गोष्ट लक्षात घ्यायची. 13, 14, 15च्या आता राहिलं उत्तर महाराष्ट्र, नाशिक, धुळे, जळगाव.